नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, Ajit Pawar यांचाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असा निर्णय rahul narvekar जे विधानसभा अध्यक्ष आहेत त्यांनी दिलेला आहे. गुरुवारी या संदर्भातलं निकाल वाचन त्यांनी केलं आणि हे स्पष्ट झालं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांचा आहे आणि त्याशिवाय दोन्ही जे या संदर्भातले दावेदार होते म्हणजे Ajit Pawar यांचा गट आणि दुसरीकडे Sharad Pawar आंचा गट, या दोघांच्याही आमदारांच्या अपात्रतेचाही मुद्दा होता. मात्र दोन्ही गटाचे आमदार जे आहेत ते अपात्र ठरलेले नाहीत. एक प्रकारे Uddhav Thackeray ंच्या बाबतीत किंवा Eknath Shinde च्या बाबतीत जसा निर्णय झाला तसाच निर्णय जो आहे तो या राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीतही झाला. आता या निमित्ताने प्रतिक्रिया स्वाभाविकच उमटायला सुरुवात झाली की कशा पद्धतीने अन्याय झालेला आहे, म्हणजे अर्थात Sharad Pawar आंच्या गटाकडून किंवा त्यांना समर्थन देणारे इतर जे महाविकास आघाडीमधले पक्ष आहेत, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल किंवा दुसरीकडे काँग्रेस असेल, यांच्याकडून हाच दावा करण्यात येतोय की कसा अन्याय झालेला आहे आणि एका व्यक्तीने ज्याने अनेक वर्ष मेहनत घेऊन पक्ष स्थापन केला, अनेकांना तिकीटं दिली, अनेकांना आमदार बनवलं, अनेकांना मंत्रिपद दिली, त्यांच्याकडून कसा पक्ष खेचून घेण्यात आला आणि ते तर हयात आहेत, तिथे तर बाळासाहेब ठाकरे यांनी पक्ष स्थापन केला होता, त्यांचे विचार चोरले, माझा बाप चोरला, अशा पद्धतीची विधानं Uddhav Thackeray गटाकडून केली गेली होती. त्यामुळे ही सगळी जी काही आरोप केले जात आहेत आता ते सगळे भावनिक आरोप आहेत. मुळात हा जो काही निर्णय दिला, दोन्ही निर्णय जे आहेत त्याच्यामध्ये हे स्पष्ट करण्यात आले की विधिमंडळामध्ये ज्या पक्षाला बहुमत आहे, ज्यांच्याकडे सर्वाधिक आमदार आहेत ज्या नेतृत्वाखाली, तर तो पक्ष आहे, तो खरा पक्ष असेल, हे स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे हा त्या अनुषंगाने किंवा त्या दृष्टीने हा ऐतिहासिक निर्णय आहे किंवा ऐतिहासिक ते एक पाऊल आहे की कोणी पक्ष स्थापन केला की हा माझा पक्ष आहे, मी म्हणेन तशा पद्धतीने पक्ष चालवला गेला पाहिजे, मीच अध्यक्ष इथे राहणार, मी सांगेन त्या पद्धतीने ऐकलं पाहिजे, त्या पलीकडे काही असणार नाही, तिथे अन्य कोणाचंही मत जे आहे ते आम्ही विचारात घेऊ, पण शेवटी निर्णय मीच घेणार. हा जो काही एक हुकुमशाही प्रवृत्तीचा त्याच्यामध्ये अंतर्भाव दिसून येतो तो कुठेतरी होता कामा नये हे या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे की तुम्हाला पक्ष स्थापन करायचं आहे, करू शकता, पण त्याच्यामध्ये लोकशाही मार्गाने अध्यक्ष निवडणं, तुमचं नेतृत्व निवडणं याला महत्व आहे. आणि ते नेतृत्व कोण असेल तर ज्याचं बहुमत हे विधिमंडळामध्ये जास्त असेल, शेवटी विधिमंडळामध्ये हे बहुमत जे त्याचा विचार का करण्यात येतो, कारण प्रत्येक गोष्ट ही विधिमंडळाशी संबंधितच आहे. भलेही तुम्ही पक्ष काढला असेल स्वतंत्रपणे, कोणी पक्षाची नोंदणी केली असेल, पण शेवटी ती पक्षाची नोंदणी जी आहे ती कशासाठी असते? त्या पक्षाच्या माध्यमातून तुम्हाला जनतेची कामं करायची आहेत. तुम्ही पक्ष जो काढता तो निवडणुकीमध्ये त्या पक्षाचं जे काही मूल्यमापन आहे ते निवडणुकीमध्ये होत असतं. लोक ठरवतात या पक्षातले लोक निवडायचे की नाही निवडायचे. निवडले तर मग ते लोक जे आहेत ते तुमची कामं करणार आहेत. तुमचे जे प्रश्न आहेत, जनतेचे प्रश्न आहेत, लोकांचे प्रश्न आहेत, विकासाचे मुद्दे असतील, अनेक प्रकारचे प्रश्न आहेत, हे सगळे प्रश्न लोकांनी कुठे मांडायचे तर विधिमंडळामध्ये मांडायचे, त्या आमदारांनी मांडायचे, त्यांच्या वतीने लोकांचे प्रतिनिधी म्हणून ते तिकडे जाणार आहेत. त्यामुळे विधिमंडळ हे काहीतरी दुय्यम आहे आणि आम्ही पक्ष स्थापन केला म्हणजे आम्ही सांगू तोच पक्ष माझ्या हाताखाली सगळ्यांनी राहायला पाहिजे, हा जो काही मुद्दा असतो हा केवळ एक भावनेपुरता ठीक आहे, कार्यकर्त्यांना सांगण्यासाठी ठीक आहे, कार्यकर्त्यांचं समर्थन मिळवण्यासाठी ठीक आहे, पण प्रत्यक्षामध्ये तुम्ही विधिमंडळामध्ये तुमचं जे काही प्रतिनिधित्व आहे ते विधिमंडळात ठरणार आहे. लोक जे निवडून देतात ते केवळ तुमच्या पक्षाच्या कार्यालयात बसण्यासाठी आमदारांना निवडून देत नाहीयेत की आम्ही एखादा आमदार निवडला तो आता पक्ष कार्यालयात बसून राहणार आणि तिथे कामं करणार. पण कामं काय काय म्हणून करणार, तर ती कामं करताना जे काही प्रश्न आहेत लोकांचे ते तिथे तो घेईल, प्रश्न विचारात घेईल, पण त्याचं उत्तर मिळवणं, तो प्रश्न धसास लागलाय की नाही, तो प्रश्न सोडवला जाणार आहे की नाही, किंवा सोडवला जायला पाहिजे, हा आवाज जो आहे तो कुठे उचलला जाईल, तर तो विधिमंडळातच उचलला जाईल, त्याशिवाय कुठे उचलला जाऊ शकत नाही. बाहेर तुम्ही निश्चितपणे आश्वासन देऊ शकता किंवा मी प्रश्न सोडवेन असं म्हणू शकता, पण प्रत्यक्षामध्ये प्रश्न सुटलाय की नाही या संदर्भातली चर्चा कुठे होते, ते विधिमंडळामध्येच होते, सभागृहात होते, विधिमंडळात होते किंवा पालिकेचं असेल तर पालिकेच्या सभागृहात होते, संसदेमध्ये होते, म्हणून ती सभागृह आहेत, ती काय अशाच नुसत्या इमारती नाहीयेत. त्यामुळे तुम्ही पक्ष स्थापन केला, ज्या कोणी पक्ष स्थापन केला असेल त्याला निश्चितपणे वाटत असेल की हा माझा पक्ष आहे, पण त्यातले आमदार ज्यांना लोकांनी निवडून दिले त्या आमदारांना कोणतं नेतृत्व मान्य आहे हे सुद्धा बघावं लागेल. आणि त्यांना जे नेतृत्व मान्य आहे त्यांनी ते ठरवलेलं आहे, तो मग पक्ष जर विधिमंडळामध्ये त्याला बहुमत असेल, बहुमताने ते आमदार ठरवत असतील की आमचा अमुक अमुक ही व्यक्ती हे आमचं नेतृत्व आहे, तर मग त्यांच्याकडे तो पक्ष सोपवला जाणार आहे.
आणि त्याच्यात सर्वसामान्य जनता जी आहे त्यांना काहीच फरक पडणार नाही की तुमचा नेता कोण आहे, तुम्ही कोणाला नेतृत्व मानता याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. आमचे जे प्रश्न आहेत ते तुम्ही सोडवणार आहात का? ते सोडवणार असाल तर ते सोडवा आणि त्यासाठी तुम्हाला आम्ही विधिमंडळात पाठवणार आहोत. लोक विधिमंडळात तुम्हाला पाठवत आहेत. आमदार म्हणून जेव्हा होतो तेव्हा तो शपथ घेतो आणि तो आमदार बनतो आणि त्या विधिमंडळामध्ये प्रश्न सोडवत असतो. आज सुद्धा आपण अनेक गोष्टी पाहतो विधिमंडळामध्ये ज्यावेळेला कायदा एखादा बनतो, एखादी मतदान घेतलं जातं, त्यावेळेला व्हीप काढला जातो आणि त्यानुसार तिथे मतदान त्या त्या पक्षाला करावं लागतं. तो व्हीप जो आहे तो बाहेर चालत नाही कुठेच. सभागृहाच्या बाहेर त्या व्हीपला काहीच अर्थ नसतो, सभागृहामध्ये तो व्हीप चालू शकतो. अध्यक्षाची निवड केली जाते त्यावेळेला सुद्धा विधिमंडळामध्ये कोण सर्वाधिक मतं जी आहेत ते अध्यक्षाला देतोय त्यावर ते ठरत असतं. तेव्हा अनेक गोष्टी ज्या आहेत या सगळ्या विधिमंडळामध्ये ठरत असतात. कायदा हा विधिमंडळामध्ये बनत असतो, तो काय सभागृहाच्या बाहेर बनत नाही. तुम्हाला जेव्हा एखाद्या मुद्द्यावर चर्चा करायची असते, जसं आता मराठा आरक्षणासंदर्भात विशेष अधिवेशन बोलवा अशी मागणी केली जाते, तेव्हा ते अधिवेशन काय कुठे एखाद्या मैदानामध्ये घेऊ शकत नाही, ते सभागृह आहे, त्या सभागृहातच ते अधिवेशन होईल. तर याचा अर्थ सगळ्या या राजकारणाचा अंतिम बिंदू किंवा केंद्रबिंदू जो आहे तो विधिमंडळ आहे. जसं पालिका असेल तर पालिकेचा सभागृह आहे, राष्ट्रीय स्तरावर असेल तर संसद आहे त्याचा केंद्रबिंदू. जिथे कायदे संमत होणार आहेत तिथे प्रश्न सोडवले जाणार आहेत, तिथे प्रश्न मांडले जाणार आहेत, प्रश्न ऐकले जाणार आहेत. कारण शेवटी तो प्रश्न तिथे मांडला गेला तर तो रेकॉर्डवर येणार आहे, त्याची नोंदणी होणार आहे, त्याचं जे उत्तर दिलं जाईल त्याची नोंदणी होणार आहे. जे आकडे सांगितले जातील वेगवेगळ्या गोष्टींचे, योजनांचे आकडे सांगितले जातील, लोकसंख्येचे आकडे सांगितले जातील, लोकांचं एकूण दरडोई उत्पन्न किंवा याविषयी आर्थिक गोष्टींबाबतचे आकडे सांगितले जातील, हे सगळे जे आहेत त्याच्यावर शिक्कामोर्तब कुठे होतं ते त्या त्या सभागृहांमध्येच होतं. आणि म्हणून विधिमंडळामध्ये जो पक्ष असेल त्याचे जे आमदार ज्या नेतृत्वाला मान्य करतील तो त्या पक्षाचा अध्यक्ष असू शकतो. हेच या सगळ्या निकालातून दिसून येतं. म्हणजे आतापर्यंत असं होत नव्हतं, कधी झालं नव्हतं असं, पण आता ऐतिहासिक निकाल याच पद्धतीने आहे की तुम्हाला हे लक्षात घेतलं पाहिजे की तुम्ही म्हणताय मी पक्ष स्थापन केला, पक्ष स्थापन करणं म्हणजे एखादं काय दुकान थाटण्यासारखं नाहीये की मी दुकान टाकलं एखादं आणि मी आता त्याचा मालक आहे, मीच गल्ल्यावर बसणार आणि त्या दुकानामध्ये काम करणाऱ्या लोकांनी मी सांगेन त्या पद्धतीने कामं करायची, त्यातला कोणी उठून म्हणू शकत नाही मी उद्या मालक आहे म्हणून.
कारण त्याने त्यासाठी खर्च केलेला आहे दुकान टाकण्यासाठी, त्यामुळे तो तिथे मालक आहे. पण पक्षाच्या बाबतीत तसं नाहीये. पक्ष हा तुम्ही स्थापन केला, पण शेवटी तो कशासाठी स्थापन केले तर जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी. जनता तुमच्या पक्षावर विश्वास ठेवते की नाही, तुमच्या पक्षातले लोक निवडून देते की नाही, हे महत्वाचं आहे. त्यामुळे उद्या लोकांना वाटलं, त्यातल्या आमदारांना ज्यांना लोकांनी निवडून दिलंय त्यांना वाटलं की आम्हाला अमुक हा नेतृत्व पाहिजे आमचं, हा आमचा अध्यक्ष असला पाहिजे, तर ते होऊ शकतं. दुसरी गोष्ट, हे दोन्ही पक्ष जे आहेत त्यांच्या घटनेनुसार त्यांचा काय अध्यक्षाची निवड झाली नाही अशा पद्धतीचा मुद्दा सुद्धा उपस्थित झाला. म्हणजे घटनेनुसार जे काही ज्या पद्धतीचा अवलंब करायचा आहे, ज्या प्रोसिजर पूर्ण करायला पाहिजेत, जी कार्यप्रणाली व्हायला पाहिजे ती झालेली नाही. ती झालेली नसल्यामुळे शेवटी आमदारांचं बहुमत कोणाला आहे विधिमंडळामध्ये याचा विचार करावा लागला आणि त्यातून हा निर्णय जो आहे दोन्ही वेळेला हा आलेला आहे आणि आता तो मान्य करावा लागेल सगळ्यांना. ठीक आहे, दोन्ही पक्ष जे आहेत म्हणजे तिथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल किंवा इकडे शरद पवारांचा गट असेल, दोन्ही सर्वोच्च न्यायालयात जातील, तिथे या संदर्भात पुन्हा आणखी चर्चा होतील, त्याविषयी पुढे कधी निकाल लागेल हे माहिती नाही आपल्याला येत्या काळामध्ये. पण आता केवळ त्याचं भावनिक आवाहन करून, भावनिक त्याचा आरोप प्रत्यारोप करून काहीच होणार नाही. हा एक प्रकारचा धडा सगळ्याच प्रादेशिक पक्षांना आहे, जिथे जिथे अशा पद्धतीने एका कोणीतरी व्यक्तीने पक्ष स्थापन केला, मग तो आपल्या मुलांकडे सोपवला, तिथून त्यांच्या मुलांकडे सोपवला, असा केवळ एखाद्या परिवारापुरता पक्ष राहिलेला आहे, तिथे हे प्रश्न निर्माण होणार आहेत. कारण त्यातल्या आमदारांना, त्यातल्या लोकप्रतिनिधींना तेच नेतृत्व मान्य असेल अथवा नाही हे माहिती नाही. ते जर मान्य नसेल तर हेच सगळं घडणार आहे पुढे. आणि हे घडू नये असं वाटत असेल तर त्या त्या पक्षांनी आपली एक घटना तशा पद्धतीने तयार केली पाहिजे की ज्याच्यात तुम्ही नेतृत्व बदलू शकता, तुम्हाला नेतृत्व कोणतं आहे हवंय हे लोकशाही मार्गाने त्यांना निवडण्याचा अधिकार असला पाहिजे. मलाच अध्यक्ष म्हणा, मीच अध्यक्ष आहे, तो नसेल म्हणत तर मी तुम्हाला चोर म्हणणार, माझा पक्ष चोरून नेला म्हणणार, याला केवळ एक भावनिक तुम्ही आरोप म्हणू शकता. पण त्या आमदारांच्या दृष्टीने जर त्यांचं नेतृत्व त्यांनी ठरवलं असेल, त्यांना अमुक एखादी व्यक्तीच मान्य असेल आपला अध्यक्ष व्हावा, तर मग तो लोकशाही मार्ग आहे, तोच लोकशाही मार्ग आहे. कोणी जबरदस्तीने मला अध्यक्ष म्हणा असं म्हणणं की त्या आमदारांनी ठरवणं आपलं नेतृत्व कोण असलं पाहिजे, यापैकी लोकशाही कोणती आहे? तर त्या आमदारांनी ठरवणं आपलं नेतृत्व कोण हवंय याला लोकशाही मार्ग म्हणणार. त्या पद्धतीने हे सगळं होताना दिसून येते. आता अर्थात याच्यात राजकारण आहे असं म्हटलं जाईल, पण त्याच्यात तांत्रिक मुद्दा तोच आहे की ही जर पहिल्यापासून अशी तयारी कुठल्याच राजकीय पक्षांनी केलेली नाहीये. पक्ष स्थापन केले, घटना तयार केल्या, पण तेव्हा असं काहीतरी होईल, असं काहीतरी पुढे मागे घडेल भविष्यामध्ये असा कोणी विचार केलेला नव्हता. आज मात्र या दोन्ही निर्णयांनी Uddhav Thackeray ंच्या गटाच्या बाबतीत असो किंवा Sharad Pawar आंच्या बाबतीत असो, हे जे काही निर्णय आता लागलेले आहेत त्यावरनं स्पष्ट होतं की आगामी काळामध्ये तुम्हाला जेव्हा पक्ष स्थापन करायचा असेल तेव्हा हा सगळा विचार करावा लागणार आहे. केवळ मी पक्ष स्थापन केला, माझा विचारावर पक्ष चालला, मी तुम्हाला तिकीट दिली, मी तुम्हाला उमेदवाऱ्या दिल्या, मंत्रिपद दिली म्हणून तुम्ही मला अध्यक्ष म्हटलंच पाहिजे असं होणार नाही. कारण शेवटी हे सगळ्या लोकांना तुम्ही जे काही मंत्रिपद दिलीत किंवा ज्यांना उमेदवाऱ्या दिल्यात त्यांना निवडण्याचा अधिकार लोकांचा होता, त्यांना काय तुम्ही निवडून आणलेलं नाही. तुम्ही तिकीटं दिली असतील, निवडून आणण्याचा अधिकार मात्र लोकांचा आहे. आणि लोक त्यांना निवडून एवढ्याचसाठी देतात की त्यांनी कोणाला तरी अध्यक्ष निवडावं पक्षाचा म्हणून निवडून देत नाहीत. तर लोकांची कामं कोण करणार आहे, लोकांचे प्रश्न विधिमंडळात कोण सोडवणार आहे आणि विधिमंडळात सोडवण्यासाठी त्याचं तिथे बहुमत आहे का, हे लोक बघणार आहेत. आणि त्या अर्थाने सगळी ही प्रणाली जी आहे लोकशाहीची ही अशा पद्धतीने चालत असते. तर यातून आता आगामी काळामध्ये लोकांनी धडा घेतला, इतर पक्षांनी धडा घेतला तर ठीक आहे, नाहीतर असे प्रश्न वारंवार निर्माण होऊ शकतात. तेव्हा त्या अर्थाने हा अपेक्षित निकाल होताच, पण तो ऐतिहासिक सुद्धा निकाल आहे. आणि पुढच्या काळामध्ये भारतामध्ये अनेक ठिकाणी अशा पद्धतीचा प्रश्न निर्माण झाला तर त्याच्यासाठी या सगळ्या निकालांचा विचार निश्चितपणे केला जाईल. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.